नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण सहर्ष स्वागत करत आहोत. आपण आलोय दरीबडची सॉरी आपण आलोय जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सोन्याळ या गावी. अ, प्रचार अ, करत असताना या ठिकाणी सर्व कार्यकर्ते अगदी दुपारचे दोन अडीच वाजले आहेत. अ, प्रचार करत करत या ठिकाणी चहासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी थांबले होते. आपणही दरीबडची वगैरे मतदारसंघ करत करत आपण जाडरबोबलाद अ, या मतदारसंघामध्ये या ठिकाणी सोनाळ गावी आलेलो आहे. माझ्या समवेत या ठिकाणी जत तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते माजी सभापती माननीय तम्मनगौडा रवी पाटील त्यांच्या सुविध पत्नी या मतदारसंघात जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत. एकंदरीत गेले पाच ते सहा दिवस या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा प्रचार सुरू आहे. अ, त्यांच्या विरोधात थेट या ठिकाणी भाजप आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी यांच्यामध्ये तगडी लढत या ठिकाणी होते. माझ्या समवेत माननीय तम्मनगौडा रवी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे.
नमस्कार नमस्कार. आपले जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये आज आम्ही इथं सोन्याळ गावात होत असताना आज टी व्ही वनचे आणि आपले Big TV मराठीचे आपले करगणीकर साहेब आणि कोकळे साहेब इथं आलेले आहेत. या ठिकाणी प्रचार सभेच्या दरम्यान इथं आज आमचे मुलाखतीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये या गटाने मला पूर्वी सदस्य म्हणून निवडून दिल्यानंतर मी सभापती झालो. आरोग्य आणि शिक्षण सभापती असताना जाडरबोबलाद गटामध्ये जिल्हा परिषद शाळेची कामं असतील, आरोग्याचे विषय असतील आणि या ठिकाणी महिलांच्यासाठी, युवकांसाठी अनेक वेगवेगळ्या घटकांना आपण न्याय देऊ शक न्याय दिलेले आहे. यामध्ये प्रथमतः जाडरबोबलाद येथे साडेचार कोटीचे प्राथमिक आरोग्य केंद्र आपण पूर्ण केलेले आहे. सोन्याळ या गावामध्ये पशुवैद्यकीय दवाखाना आपण पूर्ण बांधून तयार आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदची लकडेवाडीमध्ये मॉडेल स्कूल आपण पूर्ण क करून आज विद्यार्थ्यांसाठी आज तयार आहे आणि जाडरबोबलादमध्ये मराठी मॉडेल स्कूल तयार आहे. माडग्याळ गावामध्ये ग्रामपंचायतीसाठी आपण चाळीस कोटी चाळीस लाखाचं निधी दिलेला आहे विधानसभा प्रमुख झाल्यानंतर. आणि अशाच या ठिकाणी अंकलगीमध्ये दलित वस्ती आपले गुड्डेवार साहेब होते ॲडिशनल शिव, त्यांनी विशेष प्रयत्न करून चाळीस लाख रुपयाची आज पाईपलाईन मंजूर केल्यानंतर तेही काम पूर्ण झालेले आहे. आणि राष्ट्रीय पेयजल योजनेमध्ये जाडरबोबलादचं अडीच कोटीची योजना पूर्णत्वावर आहे आणि अंकलगीमध्ये दीड ग्ला दीड कोटीची योजना प्रगतीपथावर आहे. उटगीमध्ये दोन अडीच कोटीचं योजना पूर्णपणे काम संपलेलं आहे.
मला वाटतंय जत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद गटामध्ये हायेस्ट कामं आम्ही जाडरबोबलाद जिल्हा परिषदमध्ये पण पूर्ण केलेलं आहे. यामध्ये जनतेलासुद्धा आपल्या कामाचं पद्धत माहिती आहे. सार्वजनिक काम, वैयक्तिक काम आपण कुठेही कमी पडले नाही. या गटाला पूर्णपणे आम्ही न्याय दिलेला आहे.
अ, तुमचे राज्याचे नेते व पक्षाचे अ, राष्ट्रीय अध्यक्ष अ, माजी सॉरी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालेलं आहे. आजचा चौथा दिवस आहे, पण आता कसा प्रचार सुरू आहे सध्या?
आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचे खूप म्हणजे एक निधन ही महाराष्ट्राला एवढं मोठं नुकस नुकसान झालेलं आहे, न भरून येणारे आज नुकसान झालेलं आहे. यामध्ये अजितदादांनी जाडरबोबलाद गटाला त्यांनी सव्वीस जानेवारी दुपारी साडेबारा वाजता मला त्यांचा फोन आला आणि जिल्हा परिषद किती गटात आपले पक्षाचे उमेदवार उभा आहे, पंचायत समिती किती आहे, सगळे आढावा घेतले आणि एक तारखेला माडग्याळला त्यांनी प्रचार सभेसाठी येणार आहे असं आश्वासन दिलेले होते. या विशेष करून माडग्याळ तालुका होण्यासाठी आपला विशेष प्रयत्न आहे आणि अनेक या निधीचं अर्थमंत्री असताना लोकांनी खूप मोठं अपेक्षा ठेवले होते, पण योगायोगाने दुर्दैवाने असे घटना घडल्यानंतर परत एकदा आज सकाळी त्यांच्या स्वीय सहाय्यकांशी बोललो. त्यांनी म्हटले कुणीही घाबरू नका, आपण सत्तेत येणार आहे, आपलंच उपमुख्यमंत्री होणार आणि कुठल्याही गोष्टीचं निधी कमी पडू देणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
अजितदादाला श्रद्धांजली म्हणून अ, या जत तालुक्यातील लोक भरघोस मतं अ, तुमच्या पक्षाला देतील असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, अजितदादा आता एक कर्तृत्ववान नेता होता आणि एक रोखठोक बोलणारे आणि कधीही खोटं न बोलणारे असे नेते होते. कुठल्याही जातीवर कुठल्याही कधीही कुणाला दुखवलं गेलं नाही, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे नेते होते. त्यांचेच आदर्श घेऊन आम्ही काम करणार आहे. निश्चित जत तालुक्याचे लोक जिल्हा परिषदमध्ये राष्ट्रवादीला मोठ्या इथं घळघळीत या ठिकाणी जी काय सर्व उमेदवारांना निवडून देतील असं मला वाटतंय.
नमस्कार साहेब. अ, तर या जिल्हा परिषद मतदारसंघात अ, सध्या निवडणूक अ, जोमात सुरू आहे, प्रचार यंत्रणा त्याच प्रकारे सुरू आहे. अ, विशेष करून मला असं विचारायचं आहे की आपल्या विरोधात जो सध्या उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार हा उमदीच आहे. इथं उमेदवार डावलून उमदीला कोणत्या कारणास्तव दिला असं तुम्हाला काय वाटतंय?
जा भारतीय जनता पक्षाने इथं दोन पंचायत समितीचे उमेदवार दिलेले आहे. एक जाडरबोबलाद पंचायत समितीला पूर्वी ते पूर्णपणे विधानसभेमध्ये काँग्रेसचं काम केले होते, विधानसभेनंतर ते प्रवेश केलेले आहे. भारतीय जनता पक्षाकडे उमेदवार असताना काँग्रेसमधल्या उमेदवाराला तिथं उमेदवारी दिलं गेलं. आणि माडग्याळ पंचायत समितीसाठी माडग्याळ ही मध्यवर्ती गाव आहे, मोठं गाव असून या ठिकाणी भाजपचे केलेले तीन इच्छुक उमेदवार होते, भाजपचे विधानसभेत काम केलेले, त्यांना डावलून लकडेवाडी एक, एक गा एक गाव आहे छोटं, त्या गटातील काँग्रेसमधलं माणसाला तिथं कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. ही भाजपची नीती काही योग्य नाही आहे. भारतीय जनता पक्षानंच सगळे इथं कार्यकर्त्याला दुखवलं गेलेलं आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते त्यांनाच धडा शिकवणार आहे.
आणखी एक मला विचारायचं आहे, ज्यावेळी आता विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी उमदीला विशेष करून जो तहसील कार्यालयाचा जो विभाग दिलेला आहे, अप्पर तहसील कार्यालय उमदीलाच दिलेला आहे. एम I D C सुरुवातीला मंजूर केलं ते उमदीलाच आहे. बस स्थानकासंदर्भातलं नवीन बस स्थानक दिलं ते उमदीलाच आहे. त्यानंतर मध्यंतरी पोलीस स्टेशनचं सुद्धा ते कामाचं लाखो रुपये तिथं उद्घाटनासाठी दिले. ह्याच्या संदर्भात आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात किंवा जाडबा जिल्हा परिषद मतदारसंघात कोणत्या प्रकारे निधी दिलेला तुम्हाला काय माहिती आहे किंवा कशासाठी डावललं जातं या संदर्भातली काय तुम्ही सांग, तुमची भूमिका काय?
आमदार साहेब महाराष्ट्रामध्ये माझ्या मते जत तालुक्यामध्ये इतकं आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासन बहुतेक ज्यांनी आश्वासन दिलं त्यांनाही आठवण नाही आणि जनतेलाही आठवण नाही. आश्वासन पुत्र म्हणून आपण नाव दिलेलं आहे. आश्वासन पुत्रांनी आश्वासन देतं याला काय फार महत्त्व नाही. ठिकठिकाणी जाऊन सूतगिरणी, एम I D C क ते सगळं त्यांचे काय कामाचं पद्धत आहे, सगळं जत तालुक्याचे लोक वर्ष झालं सगळ्या लोकांना त्यांच्या सगळं कामाचं पद्धत कळालेलं आहे आणि या लोकांना इथं काम लागतं तर आश्वासन लागत नाही आणि कामाला इथले लोक मतदान करणार आहे, आश्वासनाला अजिबात स्वीकारणार आहे असं मला वाटतं.
अ, सध्या जाडरबोबलाद मतदारसंघाच्या बरोबरच तालुक्यातील अनेक मतदारसंघामध्ये तुमची सध्या अ, महाविकास आघाडी आहे, त्या मतदारसंघात कशी परिस्थिती आहे?
संघ गटामध्ये निश्चित आपल्या राष्ट्रवादीचे सीट येत आहे. उमदी गटामध्ये आपल्या महाविकास आघाडीमार्फत काँग्रेसचे उमेदवार आहेत, तिथं ते निश्चितपणे निवडून येत आहे. जाडरबोबलाद गटामध्ये इथं बाहेरचे उमेदवार असल्यामुळे अतिशय या काही कर्तृत्व नाही, शून्य कर्तृत्व असलेले इथं उमेदवार दिलेले आहे. ते कुठलंही कधीही तो ग्रामपंचायतीला देखील निवडून आलेला नाही, तसला उमेदवार इथं या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून माझी इथं या ठिकाणी मुचंडीत देखील माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील उभा आहे. निश्चितपणे महाविकास आघाडीला एक सात सहा ते सात सीटं मिळतील असा एक अंदाज आहे.
महाविकास आघाडी बाजी मारणार
शंभर टक्के. सहा ते सात सीट आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र राष्ट्रवादीला मिळणार आहे.
ओके, धन्यवाद. हे होते जाडरबोबलाद मतदारसंघातील व जत तालुक्याचे नेते माननीय तम्मनगौडा रवी पाटील. एकंदरीत प्रचार कशा पद्धतीनं या मतदारसंघामध्ये आणि तालुक्यात सुरू आहे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
ಶ್ರೀಶೈಲ ಈಶ್ವರಪ್ಪ ಬಿರಾದಾರ್. ಇದು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿಯ ಒಂದು ಪ್ರಚಾರದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಕೂಡಿದಂಥ ಎಲ್ಲ ಮಾನ್ಯರು ಮತ್ತು ಹೇಳೋದಪ್ಪ ಏನಂದ್ರ, ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸೊನ್ಯಾಳದು ಗೌಡ್ರು ಮನ್ಯಾನವ್ರಕ್ಕಿಂತ ನಮ್ಮ ಮಗಳ ನಿತ್ತಾಳ, ತಂಗಿ ನಿತ್ತಾಳ ಅಂತ ಒಂದು ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಪ್ರಚಾರ ನಾವು ತಗೊಂಡಿದ್ದೆವು. ನಮ್ಮ ಸೊನ್ಯಾಳ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಸತ್ತರ ಟಕ್ಕೆ ನಾವು ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ಇದೊಂದು.
ನಮಸ್ಕಾರ, ನನ್ನ ಹೆಸರು ಮಹೇಶ್ ಬಿರಾದಾರ್ ಅಂತ.
ಇಲ್ಲಿ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಗಡ್ಯಾಳ ಚಿಹ್ನೆ ಐತಿ. ಯಾಕಂದ್ರ ತಮ್ಮನಗೌಡ್ರು, ಇಸ್ರಪ್ ಗೌಡ್ರು, ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ನಿಂತಾರ ಖಾಸ. ಯಾಕಂದ್ರ ಅವರು ನಮ್ಮ ಸೊನ್ಯಾ ಊರ್ ವತಿಯಿಂದ ಹೇಳ್ತೀನಿ, ಅವ್ರಿಗೆ ಐಂಶಿ ಟಕ್ಕೆ ಲೀಡ್ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಅವ್ರಿಗೆ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡ್ತೀನಿ.
ವಿಠ್ಠಲ್ ಭೀಮಣ್ಣ ಬಿರಾದಾರ, ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿ ತಂಟಾಮುಕ್ತ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ವಿಲಕ್ಷಣದ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ, ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲರದು ಭಕ್ತಿ ಐತಿ ಹೆಚ್ಚಿಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿಗೆ ಹೋಗುದದ. ಮತ್ತು ಊರು ಮಗಳದಾಳ, ಮಗಳದ ವಿಷಯ ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ತಿಳಿದದ. ಮತ್ತು ಇದು ಅಲ್ಲದೆ ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿನಿದು ಇಲ್ಲಿ ತನ, ಯಾಕಂದ್ರೆ ಅಜಿತ್ ಪವಾರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಕೊಟ್ಟಾರ, ಈಗ ಅವ್ರದ್ದು ಇದು ಆಗ್ಯದ. ಆದರೂ ಯಾಕಂದ್ರೆ ಇನ್ನು ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಅವ್ರ ಮನೆಯವ್ರು ಆಗವಲ್ದಾರ, ಮತ್ತ ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿನ ಅವ್ರು ಕೊಡ್ತಾರ. ಇದು ಅಜಿತ್ ತಟ್ಕರೆ ಮೇಡಮ್ ಇವರು ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿನಿ ಕೊಡ್ತಾರ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಎರಡು ವಿಷಯ ಮುಗಿಸ್ತೀನು. ಗಡ್ಯಾರ ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಈ ಇದ್ರಾಗ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ದಾಗ ಎರಡು ಚಿತ್ರ ಗಡ್ಯಾರಕ್ಕೆ ಹೋಗುದದ. ಒಂದು ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್, ಒಂದು ಮತ್ತು ಮಾದೇವಪ್ಪ ಅಂಕಲ್ಗಿ ಮನೆಯವರು, ಅಂಡ್ ತಮ್ಮನಗೌಡನ ಮನೆಯವರು. ಮಾಡಗಾಲದಾಗ ಯಾಕಂದ್ರೆ ಶಾಲಿನಿ ತಾಯಿ ಕೋರೆ ಅವ್ರದದ, ಅವರು ಹಚ್ಚಿ ಕೆಟ್ಟ ಮತ ಮಾಡೋದದ ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿಗೆ ಮತ್ತು ಆ ಶಾಲಿನಿ ತಾಯಿ ಕೋರೆಯವರಿಗೆ ಮಾಡುವುದು ಅಂತ ಹೇಳಿ ಎರಡು ಮುಗಿಸ್ತೇನು. ಈ ಊರಾಗ ನಮಗಾರೆ ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಸತ್ತರ್ ಟಕ್ಕೆ ಸಹಿತ ಮತ ಆಗ್ತಾವು ರಾಷ್ಟ್ರವಾದಿಗೆ. ಇದು ನಮ್ಮದು ಹೇಳ್ತೀನಿ ಇಷ್ಟು ವಿಷಯ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
ಜಾಡ್ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಘಟನಗರಿ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಉಮೇದುವಾರ ಸಾವಿತ್ರಿ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್, ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಕಲ್ಪನಾ ಮಹಾದೇವ್ ಪಾಟ್ ಅಂಕಲಿಗೆ आणि ನಿಂಗಪ್ಪಣ್ಣ ಕೋರೆ ಮಾರ್ಗ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ನಿಂತಾರೆ. ಇವ್ರ ಚಿಹ್ನ ಗಡ್ಯಾಳ, ಗಡ್ಯಾಳ ಚಿಹ್ನ ಅದ್ರಿ. ನಾವು ಸೊನ್ಯಾಳದಾಗ ಗಡ್ಯಾಳ ಚಿಹ್ನಕ್ಕೆ ಐಂಶಿ ಟಕ್ಕೆ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಹೇಳ್ತಾರೆ.